एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते साताऱ्याच्या फलटण येथील डॉक्टर sampada munde यांच्या मृत्यू प्रकरणातून. साताऱ्याच्या फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाला आता अधिक गंभीर वळण लागलंय. या संवेदनशील प्रकरणात सुसाईड नोटमध्ये प्रमुख आरोपी म्हणून नाव असलेल्या पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदणे यानं मोठा पुरावा लपवल्याचं उघडकीस आलंय. पोलिसांच्या चौकशीत तो याबद्दल मौन बाळगून असल्यामुळे तपासात मोठे अडथळे निर्माण झालेले आहेत. डॉक्टरच्या आत्महत्येमागे पीएसआय गोपाल बदणे आणि prashant bankar या दोघांचा हात असल्याचा स्पष्ट उल्लेख डॉक्टरांनी आपल्या तळहातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये केला होता. पीएसआय गोपाल बदणे यानं आपल्यावर चार वेळा लैंगिक अत्याचार केल्याचं तर प्रशांत बनकरने मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याचं नमूद केलं होतं. पोलिसांनी आता या दोन्ही आरोपींना अटक करून त्यांची कसून चौकशी सुरू केलेली आहे. मात्र तपासादरम्यान पीएसआय गोपाल बदणे यानं अत्यंत महत्त्वाचा पुरावा असलेला आपला मोबाईल फोन लपवल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पीएसआय बदणे यानं पोलीस ठाण्यात शरणगती पत्करण्यापूर्वीच आपला मोबाईल फोन कुठंतरी लपवलेला आहे आणि तो पोलिसांना त्याची माहिती देत नाहीये. हा मोबाईल या प्रकरणातील अत्यंत महत्त्वाचा पुरावा असल्यानं आता पोलीस युद्ध पातळीवर त्याचा शोध घेत आहेत. आत्महत्येपूर्वी दोन्ही आरोपी महिला डॉक्टरच्या संपर्कात होते हे पीएसआय बदणे यानं पोलिसांना कबूल केलंय. तसंच आत्महत्येपूर्वी आरोपी बदणे आणि दुसरा आरोपी prashant bankar यांच्यात व्हॉट्सअॅप कॉलवरून बोलणं झाल्याची माहिती समोर आली होती. या कॉल्समध्ये नेमकं काय संभाषण झालं, आत्महत्येला प्रवृत्त करण्यामागे नेमकं कोणतं कारण होतं याचा खुलासा होण्यासाठी बदनेचा मोबाईल अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण सर्व संभाषणाचे आणि संपर्काचे डिटेल्स या मोबाईलमध्ये उपलब्ध असण्याची दाट शक्यता आहे. परंतु बदनेने जाणून बुजून मोबाईल लपवल्यामुळे सत्य बाहेर काढण्यात पोलिसांना मोठी अडचण येत आहे. पीएसआय बदनेचा मोबाईल जप्त करणं हे आता पोलिसांसाठी सर्वात मोठं आव्हान ठरलेलं आहे.